नमस्कार शेतकरी बांधवांनो, परतीचा पाऊस आणि महाराष्ट्र हवामान याबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या Agriculture & Hawaman YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परतीचा पाऊस आणि 29 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, परतीचा पाऊस साधारणतः 17 सप्टेंबरपासून सुरुवात होऊन तो पुढे 19 दिवसाचा कालावधी पूर्ण करून महाराष्ट्रातून माघारी फिरत असतो. परंतु यावर्षी मात्र तो परतीचा पाऊस राजस्थानमधून सुरुवात होऊन 22 तारखेला, 22 सप्टेंबरला ती सुरुवात झालेली आहे. तशी बातमी हवामान विभागाने सादर केलेली आहे आणि एकूणच निर्धारित समयापेक्षा 5 दिवस परतीचा पाऊस हा उशिरा सुरू झालेला आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातून सुद्धा परतीचा पाऊस हा माघारी फिरण्यास 5 ते 6 दिवसाचा विलंब होऊ शकतो. साधारणपणे ईशान्येकडून येणारे कोरडे वारे राजस्थानमधून यायला सुरुवात झाल्यानंतर परतीच्या पावसाला सुरुवात होत असते. परंतु अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत जर बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवाह सुरू असला तरच या काळामध्ये परतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि यावर्षी मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत दोन्ही ठिकाणी नैऋत्य मोसमी वाऱ्याला पोषक स्थिती असल्यामुळे परतीचा पाऊस हा साधारणतः चांगल्या स्वरूपाचा होण्याची चिन्हे दिसत आहे. साधारणपणे महाराष्ट्रात हा परतीचा पाऊस 5 ऑक्टोबरच्या दरम्यान दाखल होतो किंवा 5 ऑक्टोबरपासून माघारी फिरण्यास सुरुवात होतो आणि तिथून ही प्रक्रिया 5 दिवस चालते. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस हा साधारणपणे 5 ऑक्टोबर किंवा 1 ऑक्टोबरपासून 10 ऑक्टोबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. आणि या कालावधीमध्येच ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीन काढणीला आले असेल त्या शेतकरी बांधवांनी वातावरणाची, हवामानाची योग्य माहिती घेऊन आपले नियोजन करणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण 29 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती घेऊया. मित्रांनो, बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्र आता बरेचसे कमी झाले आहे किंवा त्याची तीव्रता कमी झाली आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा सध्याच्या कंडिशनला कोणती वेदर प्रणाली ॲक्टिवेट नाही आणि त्यामुळेच 29 आणि 30 सप्टेंबर रोजी पावसाचे प्रमाण हे काही भागामध्ये कमी झालेले आपल्याला दिसून येईल, परंतु काही भागामध्ये मात्र मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 29 सप्टेंबर रोजी राजापूर, सावंतवाडी, कणकवली, पोंडा, निपाणी, कोल्हापूर, कोडली, तासगाव, सांगली, जत आणि रायबाग या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे खेड, चिपळूण आणि प्रतापगड या भागातसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्याचप्रमाणे अहमदपूर, उदगीर, औसा आणि निलंगा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची शक्यता नाही. तर मित्रांनो, 30 सप्टेंबर रोजी वैजापूर, श्रीरामपूर, वाडा, इगतपुरी, राजापूर, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगली, सातारा, कोपरगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील चिखलदरा, मोर्शी, अचलपूर, वरुड, अमरावती, त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, यवतमाळ, पुसद, पांढरकवडा, उमरखेड या भागातसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, माजलगाव, सेलू, नांदेड आणि हिंगोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, 30 सप्टेंबर रोजीच निपाणी आणि संकेश्वर या भागात आणि आसपासच्या परिसरात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात मात्र पावसाची शक्यता नाही, तर ढगाळी वातावरण राहणार आहे. मित्रांनो, 30 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास जर आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करू नक्की कळवा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे आणि यूट्यूब चाहत्याचे मनपूर्वक धन्यवाद.